नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत N Q A S म्हणजे काय आणि प्रायमरी हेल्थ सेंटर लेवलवर N Q A एससाठी कोणते मानके असतात, त्यांचे फायदे आणि तयारी कशी करावी याबद्दल सविस्तर माहिती. PHC हे गाव पातळीवरचं महत्त्वाचं आरोग्य केंद्र असून गावकऱ्यांना मोफत आणि दर्जेदार सेवा देण्यासाठी NQAS प्रमाणपत्र खूप गरजेचं असतं. NQAS म्हणजे काय? नॅशनल क्वालिटी ॲश्युरन्स स्टँडर्ड्स ही भारत सरकारच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाअंतर्गत नॅशनल हेल्थ मिशनद्वारे तयार करण्यात आलेली गुणवत्ता चाचणी प्रणाली आहे. हॉस्पिटल आणि आरोग्य केंद्राची सेवा दर्जेदार आहे का याची तपासणी करणे आणि आवश्यक ती सुधारणा करणे हे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. N Q एसचे उद्दिष्ट काय? रुग्णालयाचा दर्जा वाढवणे, रुग्णांना दर्जेदार, सुरक्षित आणि वेळेवर सेवा मिळवून देणे, संसाधनांचा योग्य वापर, कर्मचारी आणि व्यवस्थापन यांचे प्रशिक्षण. एन क्यू एसमध्ये किती प्रकारे तपासले जातात? एन क्यू एसमध्ये एकूण बारा प्रकारे एरिया ऑफ कन्सर्न तपासले जातात. चला, कोणते ते पाहूया आणि प्रत्येकाचं काम समजून घेऊया. एक नंबर, सर्व्हिस प्रोव्हिजन, सेवा पुरवठा. त्यामध्ये PHCमध्ये O P D, lab, dressing, immunization, emergency care, malaria तपासणी, डिलिव्हरी सेवा इत्यादी सुविधा आहेत का ते तपासतात. राईट्स, रुग्णाचे हक्क. रुग्णांना सेवा देताना आदर, सन्मान, गोपनीयता राखली जाते का? तक्रार नोंदवण्यासाठी व्यवस्था आहे का? उपचाराची माहिती दिली जाते का? नंबर, इनपुट्स, साधन सामग्री. PHCमध्ये स्टाफ आवश्यक आहे का? औषधे, उपकरणे, सुती कापड, वीज, पाणी, वीज पुरवठा व्यवस्थित आहे का?
चार
नंबर, सपोर्ट सर्व्हिसेस, सहाय्यक सेवा. हॉस्पिटलची स्वच्छता आहे का? पाणी पुरवठा आहे का? बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट राखलं जातं का? कीटक नियंत्रण, वॉशरूम स्वच्छता यांचा दर्जा कसा आहे हे तपासलं जातं.
सहा नंबर
नंबर, इन्फेक्शन कंट्रोल, संसर्ग प्रतिबंध. हात धुण्याचे नियोजन, बायोमेडिकल वेस्ट नष्ट करण्याची प्रक्रिया, स्टरलायझेशन, इम्युनायझेशन नंतर डिस्पोजेबल नष्ट करणे ही प्रक्रिया चालते का?
सात
नंबर, क्वालिटी मॅनेजमेंट, गुणवत्ता व्यवस्थापन. गुणवत्ता सुधारण्यासाठी मंथली मीटिंग होते का? इंटरनल असाइनमेंट, एक्सटर्नल असाइनमेंट यांचं आयोजन होतं का हे तपासलं जातं. आठ नंबर, आउटकम, परिणाम. रुग्ण समाधान, ओ पी डी संख्या, immunization coverage, delivery services outcome, M M R, I M R, referral rate हे तपासले जातात. नऊ नंबर, ॲक्सेस, इक्विटी आणि अफोर्डेबिलिटी. सर्व गटांना म्हणजेच महिला, अपंग सेवा उपलब्ध आहेत का? कोणत्याही भेदभावाशिवाय सेवा दिल्या जातात का हे तपासलं जातं.
दहा Number information management system O P D, I P D, immunization, delivery, death record, biomedical waste register, expiry medicine register, adverse event register व्यवस्थित आहे का हे तपासले जाते.
अकरा नंबरमध्ये एम्प्लॉय कॉम्पिटन्स अँड ट्रेनिंग. स्टाफला S O P, S O P म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, म्हणजेच रुटीनमध्ये चालवलं जाते का? Biomedical waste, infection control, drug management यांचे प्रशिक्षण वेळेवर दिले जाते का हे यामध्ये पाहिलं जाते. बारा नंबरमध्ये environment, amenities and community participation.
परिसर स्वच्छता, पाणी, वीज, बसण्याची व्यवस्था, पाटी, नकाशा, शौचालय, ड्रिंकिंग वॉटरची सुविधा, कम्युनिटी फीडबॅक यासाठी उपाय आहेत का हे तपासले जातात.
N
Q एससाठी पी एच सी लेवलवर तयारी कशी करावी? मंथली इंटरनल असाइनमेंट घेणे, बायोमेडिकल वेस्ट डेली रेकॉर्ड ठेवणे, हँड हायजीन प्रॅक्टिस करणे, एक्सपायरी मेडिसिन कंटॅमिनेशन प्रोसेस समजून घेणे, इम्युनायझेशन कोल्ड चेन मॅनेजमेंट बघणे, ट्रेनिंग आणि ओरिएंटेशन वेळेवर घेणे.
थोडक्यात
थोडक्यात पाहू पी साठी लागणारे आवश्यक record: O P D, I P D register, immunization register, biomedical waste register, contamination register, hand hygiene audit, infection control committee meeting report, expiry medicine register, death register, training record, patient feedback register, internal assignment report, drug inventory register. N Q S P H सीसाठी काय फायदे? तर रुग्णांना दर्जेदार सेवा भेटतात, गावकऱ्यांचा हॉस्पिटलवर विश्वास वाढतो, संक्रमण कमी होते, स्टाफला मा मानांकन व प्रोत्साहन निधी भेटतो, I S O दर्जासारखे सरकारी प्रमाणपत्र भेटतात, एन एच एन एच एमकडून फंड अलॉटमेंटमध्ये वाढ होते, एक्सटर्नल असाइनमेंटनंतर प्रमाणपत्र भेटतात. तर मित्रांनो, ही होती N Q S P H C लेवलची सविस्तर माहिती. जर तुम्ही पी एच सीमध्ये काम करत असाल किंवा तिथं एन क्यू एससाठी तयारी करत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ बेल आयकॉन दाबून ठेवा. आरोग्यसेवा गावातून यूट्यूबसोबत राहा, तुम्हाला की अजून नवीन नवीन असेच व्हिडिओ मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.